नमस्कार मंडळी, राम राम. Welcome back to my new vlog. तर आजच्या व्लॉगमध्ये तुम्हाला टायटल थंबनेलवरून समजलं असेल की कोणत्या विषयावरती आपल्याला चर्चा करायची आहे. तर आत्तासुद्धा खूप सारे यूट्यूबर्स आहेत किंवा खूप सारी लोकं आहेत ज्यांना यूट्यूबवरती यायचं आहे आणि त्यांना नक्की यूट्यूबवरती येऊन पैसे कमवायचे तर आहेतच, त्यात काही वाद नाही आहे. पण यूट्यूब चॅनल नक्की सुरू कसं करायचं, सुरू केल्यानंतर मॉनिटाईज कसं करायचं, मॉनिटाईज यूट्यूब चॅनल झाल्यानंतर नक्की यूट्यूब आपल्याला किती पे करतं, ठीक आहे, एका व्हिडिओचे किंवा 10 व्हिडिओचे, 100 व्हिडिओचे किंवा नक्की किती व्ह्यूज आल्यानंतर यूट्यूब आपल्याला किती पैसे म्हणजे किती डॉलर पे करतं आणि इंडियातले जे यूट्यूबर्स आहेत नक्की यूट्यूबकडून किती कमवू शकतात, मॅक्झिमम मिनिमम, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. ठीक आहे, तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की ज्यावेळेला आपण यूट्यूब चॅनल स्टार्ट करतो तर जो काही यूट्यूबचा क्रायटेरिया आहे 1K subscribers आणि 4000 वॉच टाईम, ज्या वेळेला तो कंप्लीट होतो त्यावेळेला आपलं चॅनल रिव्ह्यूमध्ये पाठवायचं असतं आणि रिव्ह्यूमध्ये पाठवल्यानंतर ते चॅनल जे आपलं आहे ते 24 तासाच्या आतमध्ये मॉनिटायझेशन ॲक्सेप्टेड म्हणून असा यूट्यूबकडून मेल होतो आणि त्यानंतरच आपण यूट्यूबकडून अर्न करू शकतो. तुम्ही ते शॉर्ट व्हिडिओच्या थ्रू मॉनिटायझेशन जो काही क्रायटेरिया आहे तो कंप्लीट करा किंवा लाँग व्हिडिओच्या थ्रू जो काही मॉनिटायझेशनचा क्रायटेरिया आहे तो कंप्लीट करा. दोन्हीही जे व्हिडिओचे क्रायटेरिया आहेत, तर तुम्ही शॉर्ट व्हिडिओच्या थ्रू केलं तर लाँग व्हिडिओसुद्धा मॉनिटाईज होणार आहे आणि लाँग व्हिडिओच्या थ्रू मॉनिटायझेशनचा जो क्रायटेरिया आहे तो जरी कंप्लीट केला तरीसुद्धा शॉर्ट व्हिडिओसुद्धा मॉनिटाईज होणार आहेत आणि दोन्हीकडूनही तुम्ही earning करू शकताय. पण हे लक्षात ठेवा, लाँग व्हिडिओला जितके आपल्याला डॉलर मिळतात, पैसे मिळतात, तितके शॉर्ट व्हिडिओला मिळत नाहीत. जर लाँग व्हिडिओला 1 मिलियन व्ह्यूज आले तर तुमचे तिथेच $200-300 सहज कंप्लीट होतील आणि जर तेच जर 1 मिलियन व्ह्यूज जर शॉर्ट व्हिडिओला आले तर अगदी तुम्हाला $2 ते $3 मिळून जातील. त्यामुळे बेस्ट ऑप्शन हाच आहे की तुम्हाला जर यूट्यूब चॅनल सुरू करायचं असेल, पहिली गोष्ट तर व्लॉगिंग सुरू करा. व्लॉगिंगमधून जे काही आहे ते तुम्ही शो करा. तुमचं कुकिंग असेल, ट्रॅव्हल असेल किंवा इतर कोणतंही तुम्हाला जे काही आवड आहे तर तुम्ही फेस दाखवून सुरुवात करा. तुमची हळूहळू फेस व्हॅल्यू झाल्यानंतर लोकांनासुद्धा तुम्हाला बघायला काहीच प्रॉब्लेम येणार नाही. लोकंसुद्धा तुम्हाला म्हणजे खूप विश्वासाने फॉलो करतील. आता व्लॉगिंगच सुरू करा असं मी का म्हणते हे मी तुम्हाला सांगते, कारण मॉनिटाईज ज्यावेळेला तुम्ही फेस दाखवून व्हिडिओ बनवताय तुमच्या स्वतःच्या व्हॉईसमध्ये, कोणाचाही इकडून तिकडूनचा व्हिडिओ उचलून आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला नाही आहे, तुमचा स्वतःचा ओन कॉन्टेंट आहे, रिअल आहे, तर तुम्हाला मॉनिटायझेशनसाठी अजिबात प्रॉब्लेम येणार नाही. म्हणून यासाठी मी सांगते की तुम्ही तुमचं फेस दाखवून जर व्हिडिओ बनवला तर जास्तीत जास्त तुम्हाला त्याचे फायदेच होणार आहेत.
आता काही जणांचा असंही प्रश्न होता की धनु, आमचं चॅनल मॉनिटाईज झालेलं नाही आहे तरीसुद्धा आमच्या व्हिडिओला ॲड लागते. तर हे लक्षात ठेवा, ज्या व्हिडिओला तुमचं चॅनल मॉनिटाईज नाही आहे आणि तुमच्या सगळ्या व्हिडिओला जर ॲड लागत असेल, 100च्या वरती व्ह्यूज असतील तरच त्या व्हिडिओला ॲड लागते. हे कधी तुम्ही नोटीस केलं असेल तर तुमच्या लक्षात येईल. आणि ज्या वेळेला ॲड लागते ना मॉनिटायझेशन, विदाऊट मॉनिटायझेशन, तर त्याचा जो सगळं काही earning आहे ते यूट्यूब स्वतःला ठेवून घेतं, आपल्याला देत नाही. ज्यावेळेला तुमचं चॅनल मॉनिटाईज होतं त्यानंतरच 55% जी रक्कम आहे यूट्यूब तुम्हाला ट्रान्सफर करतं आणि 45% रक्कम जी आहे ती यूट्यूब स्वतःला ठेवून घेतं. यूट्यूबवरून कमाई कशी होईल हे आपण बघूया. तर तुम्हा सगळ्यांनाच समजलं असेल की ज्यावेळेला चॅनल मॉनिटाईज होतं, यूट्यूबचा जो काही क्रायटेरिया आहे तो कंप्लीट केल्यानंतर चॅनल मॉनिटाईज होतं आणि तेव्हापासून आपण earning करायला लागतो. पण ज्यावेळेला आपण मॉनिटायझेशन ज्या वेळेला आपण आपलं चॅनल रिव्ह्यूमध्ये पाठवत असतो तर त्यावेळेला गुगल ॲडसन्सला आपल्याला साईनअप करावं लागतं, हे तरी सगळ्यांना माहिती आहे. कारण यूट्यूब आपल्याला डायरेक्ट आपल्या बँक अकाउंटमध्ये पैसे नाही पाठवत. पहिले तर तुमचे जे प्रत्येक महिन्याला जे डॉलर जमा होतील ते ॲडसेन्स अकाउंटमध्ये जमा होतात आणि मंथच्या एंडिंगला म्हणजे 21 ते 27 तारखेला आपल्या बँक अकाउंटला जे गुगल ॲडसेन्स आहे ते आपल्या बँक अकाउंटला जे किती पैसे जमा होतील $100च्या वरती, म्हणजे 8,000 जी रक्कम आहे, 8,000च्या वरती जर तुमचे पैसे साठले गुगल ॲडसेन्स अकाउंटला तर ते आपल्या बँक अकाउंटला ट्रान्सफर केले जातात. त्यामुळे गुगल ॲडसेन्स अकाउंट काढणंसुद्धा खूप जास्त महत्त्वाचं आहे. पण चॅनल सुरू केल्याबरोबर गुगल ॲडसेन्स अकाउंट काढायचं नाही. आणखीन एकदा ऐकून घ्या, सगळ्यांचं हे कन्फ्युजन होतं. ज्या वेळेला आपण चॅनल मॉनिटायझेशनसाठी रिव्ह्यूमध्ये पाठवतो त्याच्या वेळेला आपलं गुगल ॲडसेन्स अकाउंट आपल्याला काढावं लागतं. आणि ज्या वेळेला आपल्या अकाउंटमध्ये गुगल ॲडसेन्स अकाउंटमध्ये $10 जमा होतात प्रॉपर, तर त्याच वेळेला आपल्याला व्हेरिफिकेशनसाठी एक पिन येतो आणि तो पिन ज्यावेळेला आपण व्हेरीफाय करतो तर तिथून पुढे तुम्ही निवांत होता. तो शेवटचा एक म्हणजे टेन्शन असतं ॲक्च्युली मॉनिटायझेशनचं कंप्लीट करायचं. ज्यावेळेला ते व्हेरिफिकेशन आपला ॲडसेन्स पिन येतो तर व्हेरिफिकेशनसाठी कोणकोणते डॉक्युमेंट्स लागतात हे लक्षपूर्वक ऐकून घ्या. इथे तुम्ही अजिबात गफलत करू नका, नाहीतर मग काही उपयोग नाही. पहिली गोष्ट तर आपलं आधार कार्ड चालत नाही व्हेरिफिकेशनसाठी. तुम्हाला तुमचा पासपोर्ट असेल, ड्रायव्हिंग लायसन असेल किंवा आपलं जे पॅन कार्ड आहे, वोटर IDसुद्धा चालेल. त्यावरचा जो ॲड्रेस आहे तोच व्हेरीफाय होतो. आधार कार्डचा ॲड्रेस व्हेरीफाय होत नाही, भलेही सेम असला तरीसुद्धा होत नाही. व्हेरिफिकेशन आहे गुगल तुमच्या आयडेंटिटीवरून, तुमची जे ID आहे त्यावरून व्हेरीफाय नाही करत. प्रॉपर तुमच्या जो काही तुमचा ॲड्रेस आहे त्यावरती तो पिन पाठवला जातो आणि तुमचं जे गुगल ॲडसेन्स अकाउंट आहे त्या ॲड्रेसवरती पिन पाठवल्यानंतर व्हेरीफाय करायचं असतं. ठीक आहे, लक्षात आलं?
आता तुमचे ज्यावेळेला गुगल ॲडसेन्समध्ये $10 कंप्लीट होतात तर पिन येण्यासाठी टोटल ज्यावेळेला आपण व्हेरीफाय करतो त्यावेळेला 3 ते 4 वीक म्हणजे 1 महिना लागतो आणि व्हेरिफिकेशन करण्यासाठी तुमच्याकडे फक्त 45 दिवस असतात. जर 45 दिवसामध्ये नाही झालं तर तुम्ही रिअप्लाय करू शकता आणि फक्त 3 वेळेला रिअप्लाय करायचं असतं, त्यानंतर होऊ शकत नाही, हेही लक्षात ठेवा. ज्यावेळेला ॲडसेन्स पिन आपल्या घरी येतो तर ॲडसेन्स पिन ज्या वेळेला आलेला आहे तिथून पुढे 120 दिवस म्हणजे 4 महिने आपल्याला मिळतात तो पिन जो आहे तो व्हेरिफिकेशन करण्यासाठी. आणि या 4 महिन्यामध्ये तुम्ही जर व्हेरिफिकेशन क्लिअर करून नाही घेतला तर तुम्हाला पुन्हा आणि मग ॲडसेन्स अकाउंटवरती जाऊन पिनसाठी रिअप्लाय करावं लागेल. त्यामुळे ह्या 4 महिन्यामध्ये ॲडसेन्स आल्याबरोबर हातातली जी काही कामं आहेत ती बाजूला ठेवायचीत आणि व्हेरिफिकेशन क्लिअर करून घ्यायचं, ते सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. जर हे नाही केला तर तुमचं जे मॉनिटायझेशन आहे ते डिसेबल होईल आणि तुम्हाला earning करता येणार नाही. कंप्लीट झाल्यानंतर ऑफकोर्स तुम्ही earning करू शकताय, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. आता इथे आपल्याला गुगल ॲडसेन्सचं तर झालंच, आता आपल्याला जे बँक अकाउंट आहे आपलं कोणतंही जे नॅशनल बँक अकाउंट आहे ते जोडायचं असतं ॲडसेन्स अकाउंटमध्ये. म्हणजेच बँक मेथडमध्ये जाऊन तुमचा जो बँक ॲड्रेस आहे, जे कोणतं तुमचं ऑनलाईन पेमेंट वगैरे तुम्ही कोणत्याही बँकचं यूज करत असाल तर तिथे फिलअप करायचं. आणि ज्यावेळेला प्रॉपर जे काही तुम्ही 28 दिवसामध्ये अर्न कराल तर ते गुगल ॲडसेन्सला पहिल्या 7 ते 10 तारखेपर्यंत आपल्या गुगल ॲडसेन्सला जमा होतं आणि गुगल ॲडसेन्सला जमा झाल्यानंतर आपल्या बँक अकाउंटमध्ये ट्रान्सफर होतं ते 21 ते 26 तारखेपर्यंत, समजलं ना? तर त्यानंतर हे जे ट्रान्झॅक्शन आहे ते होतं. आणि ट्रान्झॅक्शनमध्ये सुद्धा हा प्रॉब्लेम आहे की डॉलरमध्ये आपलं पेमेंट येतं तर ते इंडियन रुपीजमध्ये कन्वर्ट करण्यासाठी थोडे पैसे जे आहेत ते कट करून घेतले जातात, तर हाही प्रॉब्लेम येतो. आता समजा 8,000 जर मला पेमेंट आलं पहिलं तर इंडियन रुपीजमध्ये कट करण्यासाठी जो काही त्यांचा चार्ज आहे ते कट करून घेणार आणि मग मला काही किती 6,500-7,000 रुपये हातामध्ये पडतील. तर हे सगळं जे आहे ते असं आहे. तर यातून तुम्हाला काही नॉलेजेबल मिळाला असेल, तुमच्यापर्यंत काही नॉलेजेबल पोहोचला असेल तरच चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata, bye bye, take care.